आज प्रिया खूप अस्वस्थ वाटत होती. तिचं कशातच मन लागत नव्हतं. सकाळपासूनच अगदी तिचा मूड गेलेला होता. स्नेहानं तिला विचारून पाहिलं, काय झालं गं प्रिया? तर ती म्हणाली, काही नाही. पण गप्पच शांत शांतच होती. तिलाही प्रश्न पडला, प्रिया असं कधीच वागत नाही, का बरं असं करत असेल? थोड्या वेळानं तर प्रिया सैरभैर झाली आणि रडायलाच लागली. स्नेहाला आधी काही कळेनाच, प्रिया नेमकी अशी का करतीये, असं का वागतीये? पण नंतर पण तिनं तिला रडू दिलं, थोडंसं शांत होऊ दिलं आणि त्यानंतर विचारलं, प्रिया तू आधी शांत हो आणि मला व्यवस्थित सांग नेमकं काय झालंय. तर असं म्हटल्यानंतर तर प्रियाचा बांधच फुटला. प्रिया खूप रडायला लागली, धाय मोकलून रडायला लागली. ती म्हणाली, अगं अगं तुला माहिती आहे ना आकाशवरती माझं किती प्रेम आहे ते, पण आकाश माझा फोन उचलत नाही आहे गं. गेली दोन दिवस झालं त्याने फोन ऑफ करून ठेवला आहे की मला ब्लॅकलिस्टला टाकलं आहे कोणास ठाऊक. पण तो माझा फोन उचलत नाही, माझा मेसेज करत नाही, माझा कशालाच रिप्लाय करत नाही. मला फार टेन्शन आलं आहे गं, मी नाही जगू शकणार त्याच्याशिवाय. हो प्रिया ठीक आहे, पण झालं आहे काय? तू काय बोलली होती त्याला नेमकं? अगं फार असं काहीच नाही बोलले, पण खूप दिवस झाले तो मला भेटायला आला नाही, म्हणून मी त्याला म्हणत होते की मला तू भेटायला ये. मी त्याला भेटायला बोलवलं हे त्याला अजिबात आवडलं नाही, तर तो त्यावरती चिडला. तो म्हणाला, हे बघ मला काम असतं, ऑफिस असतं, कधी कधी शिफ्टही असतात, रात्रीचे दोन दोन वाजेपर्यंत काम चालतं, मग सकाळी उठ सकाळी उठायला उशीर होतो, आवरायला वेळ लागतो, घरीही प्रॉब्लेम असतात, काय सांगणार, कुठं चाललो आहे म्हणून सांगणार, सांग ना तू कसं काय तुला भेटायला यायचं, नाही जमणार मला. मी त्यावर शांत होते गं, मी काहीच नाही बोलले. माझ्याही लक्षात आलं की त्याला ऑफिस असतं, त्याला वेळ नसतो, इथपर्यंत ठीक आहे, पण मी तरी कुठं गं एवढं सिरियस म्हणत होते, असंच त्याला म्हणत होते ये ना भेटायला, पण तो रागच धरून बसला. खरं तर त्याला पण भेटायचं असतं गं मला, पण तरीही असं करतो, का असं वागत असेल कोणास ठाऊक. स्नेहानं प्रियाला आपल्या जवळ घेतलं, प्रेमानं समजावून सांगितलं आणि शांत केलं. थोडा वेळ असाच गेला. त्यानंतर तिनं आकाशला फोन लावला तर तिचा फोन मात्र त्याने उचलला. ती त्याला म्हणाली, आकाश काय झालं रे नेमकं?
तर तो म्हणाला, काही नाही, का गं, काय झालं असं तसं. तर म्हणाला, ती म्हणाली, नाही रे, प्रिया खूप अस्वस्थ वाटत होती, रडत होती ती, तुमच्यामध्ये काही झालं आहे का? तो म्हणाला, खास असं काही नाही झालं गं, जरा मी बोललोच तिला. खरं तर माझ्या कामाच्या व्यापातून, कामाच्या टेन्शनमध्ये बोलून गेलो गं मी तिला. मला असं काही बोलायचंच नव्हतं, कारण तुला तर माहिती आहे माझं प्रियावरती किती प्रेम आहे. पण प्रियाला हे कळतच नाही गं. लहान मुलांसारखं नेहमी म्हणत असते, मला भेटायला ये, मला भेटायला ये, मला भेटायला. अगं असं नेहमी कसं शक्य आहे, तू सांग ना गं. रोज रोज मी तिला नाही भेटायला येऊ शकणार. आकाश, माझ्या माहितीप्रमाणे तू प्रियाला निदान दोन तीन महिन्यापासनं भेटायला आलेला नाही आहेस, किंवा कदाचित मला तिनं सांगितलं नसेल, असं काही झालं आहे का? नाही, बरोबरच आहे ते, दोन तीन महिन्यांपूर्वीच आलेलो आम्ही तिला भेटायला. पण अगं खरंच नाही गं पॉसिबल. बरं ठीक आहे, पण तू इतकं स्पष्टपणे कशाला बोलायचं तिच्याशी? तिला हो म्हणायचं, येतो म्हणायचं. अगं नाही, पण मग ती हट्ट करायला लागते, मग काय करणार? बरं ठीक आहे, या व्यतिरिक्त काही प्रॉब्लेम नाही आहे ना? नाही गं, असा काही प्रॉब्लेम नाही. बरं मला एक सांग, तुला तिला भेटावंसं वाटतं ना रे? खरं सांग, अगदी मनापासून. अगं स्नेहा, तू प्रियाची चांगली मैत्रीण आहेस म्हणून तुला म्हणून सांगतो, पण प्रियाला सांगू नकोस. ठीक आहे, नाही सांगणार, सांगतो. तुला सांगू स्नेहा, प्रिया मला खूप जास्त आवडते, खूप जास्त आवडते. खरं तर आहे ना, अगदी लहानपणी, बालपणी, म्हणजे मला आठवतही नाही, पहिली दुसरीपासनं कधीपासनं ती माझ्या आठवणीमध्ये आहे. तेव्हा प्रेम बिम असं काही कळायचं नाही गं, पण तरीही ती मला खूप आवडायची. आम्ही एकत्र खेळायचो, गप्पा मारायचो, गोंधळ घालायचो, जेवायचो, चिंचा बोरं खायचो, धमाल करायचो. तेव्हा एक्झॅक्टली अशा काही फिलिंग्स नव्हत्या, लहान वयात नसतातच ना मुळी. पण जसं जसं मोठं होत गेलो तसं मला प्रियाशिवाय काही क करमायचंच नाही. आम्ही एकत्र खेळायचो, गप्पा मारायचो, मजा करायचो. आणि पूर्वी असं काही वातावरण नसायचं. मग कधी ती माझ्या घरी यायची, कधी मी तिच्या घरी जायचो. आम्ही सगळे भावंडं एकत्र खेळायचो, मस्त धमाल यायची. आता हळूहळू प्रियाची मला सवय लागली होती आणि या सवयीचं रूपांतर कधी प्रेमामध्ये झालं कळलंच नाही गं. बघता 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 आयुष्याची पंचवीशी आली, कॉलेजही झालं. तेव्हा कसं कॉलेजला असताना रोज भेटणं व्हायचं, बोलणं व्हायचं, एकत्र कॉफी पिणं व्हायचं. आमच्या दोघांचं कॉलेज एकाच रूटवर होतं गं, मग सहज जमायचं. एखादं बंक करायचं लेक्चर किंवा ऑफ लेक्चर असेल की लगेच प्रियाला कॉल करायचा, ती कॉफी शॉपवरती यायची आणि मग आम्ही कॉफी प्यायचो, मस्त धमाल यायची. पण प्रियाला असं वाटतं आत्ताही तसंच व्हायला पाहिजे. पण तू सांग मला स्नेहा, शक्य आहे का गं हे?
पंचवीशीतलं विशीतलं कॉलेजचं असणारं आयुष्य वेगळं आणि आत्ताचं आयुष्य वेगळं गं. आता जॉब असतो, तुला तर माहिती आहे आमचे जॉब किती हेक्टिक आहेत. बॉस नुसता डोक्यावर बसलेला असतो, त्याला तर सगळं अर्जंट असतं, सगळं लगेचच्या लगेच पाहिजे असतं. आणि प्रियाचं कसं असतं, लगेच ये भेटायला. कसं शक्य आहे गं? समजावून घेतलं पाहिजे थोडं. अच्छा, म्हणजे हा प्रॉब्लेम आहे तर. अरे मग प्रॉब्लेम तर काहीच नाही आहे, कारण तुलाही तिला भेटायचं आहे आणि त्यालाही, म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही आहे. उगाच प्रिया दूर काहीतरी गैरसमज करून घेते. ए थांब थांब थांब, काय म्हणालीस तू? गैरसमज म्हणजे काय वाटते प्रियाला नेमकं? अरे एक्झॅक्टली वाटतंय असं काही नाही, पण तिचा सूर असा होता, तिचा काहीतरी गैरसमज झाला आहे बहुतेक. गैरसमज? कसला गैरसमज? अरे म्हणजे तसं नाही, हे बघ तू व्यवस्थित शांतपणे ऐकून घे. हे बघ, पहिलं कॉलेजला असताना तू म्हणालास की नाही तुम्ही रोज भेटायचात वगैरे, फोन कॉल्स व्हायचे हे ते. आता काय होतं, डिस्टन्स वाढलं, अंतर वाढलं, रोज भेटणं शक्य नाही, महिना महिना भेटणंही शक्य नाही. आता तूच म्हणालास की नाही दोन तीन महिने झा पूर्वी तुम्ही भेटलेला, मग हे लाँग डिस्टन्स झालं ना रे बाळा. मग ह्या लाँग डिस्टन्समुळे प्रियाला असं वाटतं तू तिला टाळायला लागलायस, तू तिला वेळ देत नाही आहे, किंवा तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी तिच्यापेक्षा महत्त्वाचं आलं आहे का, असं काहीतरी तिला वाटतं रे. आणि मग तिला इन्सिक्युअर फील व्हायला लागतं आणि मग ती अशी वेड्यासारखी करत करते. आज सकाळी तर ऑफिसमध्ये रडत होती रे ती, आणि खूप जास्त रडत होती. मला तर खूप वाईट वाटलं रे तिच्याकडे पाहून. म्हणून मग मी ठरवलंच आज आकाशला आपण विचारायचंच की एक्झॅक्टली काय झालं आहे ते. पण आता बरं झालं तू क्लिअर केलं. प्रेमामध्ये ना आकाश, संवाद फार गरजेचा असतो. संवाद नाही झाला तर मग कळत नाही ना समोरच्या मनात काय आहे आणि आपल्या मनात काय आहे. <laughs> कधी कधी छोटे छोटे गैरसमज आपला संसार, आपलं प्रेम मोडतात. <laughs> लग्न झालेलं असेल तर संसारही मोडतो रे. त्यामुळे संवादाचं नातं खूप जास्त महत्त्वाचं. आता वेड्या एक काम कर, ऑफिसला एक सुट्टी घे, नाहीतर प्रिया हातची जाईल हं. एक सुट्टी घे छानशी आणि प्रियाला भेटायला ये. कधी येतोयस मग? उद्याच येतो. मला काय माहीत गं प्रियाने एवढं मनावर घेतलं. मी ऑफिसच्या टेन्शनमध्ये होतो नाही तिला बोलून गेलो गं, असं काही नव्हतं. पण बरं झालं तू मला सांगितलंस. आणि हो ऐक, प्रियाला आता मी सरप्राईज देणार आहे, तू तिला काही सांगू नकोस. फक्त तेवढं तिच्या ऑफिसचं मॅनेज करशील उद्या. <laughs> ठीक आहे चालेल, करेल मी तुझ्यासाठी. Okay bye, thank you.
आकाशने फोन ठेवला आणि एक सुस्कारा सोडला. खरं तर कामाच्या व्यापामध्ये त्यांनी एवढा विचारच केला नव्हता. त्या दिवशी तो तिला थोडं जास्तच बोलला होता. खरं तर एवढं चिडायची काही गरजच नव्हती, पण ऑफिसचा ताणच एवढा होता. बॉस तर अगदी डोक्यावर बसला होता त्या दिवशी. पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि नेमका राग प्रियावर निघाला. प्रियाही नाहीतरी हट्टच करत होती, आजच ये, आजच ये. कसं शक्य आहे, लहान मुलांसारखं काहीतरी करत असते. पण बरं झालं स्नेहाने मला सगळं सांगितलं, नाहीतर काहीच्या काही झालं असतं. प्रिया टेन्शनमध्ये आली असती, मला सोडून गेली असती, काहीतरी गैरसमज झाला असतं तिच्या मनामध्ये आणि मला नसतं सहन झालं. हो, पण आता आपण प्रियासाठी वेळ काढला पाहिजे, तिला भेटायला गेलं पाहिजे. खरं तर प्रियाला भेटायचं म्हणून नाही, तर मला तिला भेटायचं आहे, मला तिला पाहायचं आहे. किती दिवस झालं मी तिला भेटलो नाही, तिच्याशी मनापासून बोललो नाही. फक्त प्रियाशी बोलायचं आहे मला, फक्त प्रियाला भेटायचं आहे. तेव्हा मला फोन नको आहे, काही नको आहे, काही नको आहे, फक्त प्रिया आणि मी. निवांत, शांत, छानशा आठवणी क्रिए क्रिएट करायच्यात मला प्रियासोबत. <laughs> चला उद्याच जाऊया आपण प्रियाला भेटायला. दुसऱ्या दिवशी सकाळीच आकाश उठाला उठला आणि छानसं तयार झाला. नेहमीप्रमाणे प्रियाच्या आवडीचा स्काय ब्ल्यू कलरचा सुंदर कुर्ता त्यानं घातला होता. ब्लॅक जीन्स घातली होती त्यावरती. खरं तर कॉम्बिनेशन थोडं वे वेगळं दिसत होतं, पण त्याला माहीत होतं प्रियाला हेच कॉम्बिनेशन आवडतं. छानसं हेअर नीट केले, मस्त तयार झाला आणि आरशात पाहून स्वतःवरच खुश झाला. गाडी काढली मस्तपैकी. काहीतरी प्रियाला गिफ्ट घ्यावं म्हणून दुकानात गेला. बघितलं काय घ्यावं काय घ्यावं काय घ्यावं काही कळत नव्हतं. मग त्याने एक ग्रीटिंग घेतलं. खूप सुंदर होतं. खरं तर आता ग्रीटिंग द्यायची फॅशनच राहिली नव्हती, पण तरी त्याला त्या ग्रीटिंगवरचा मेसेज फार आवडला. मग त्याने गुलाबी रंगाचं सुंदर ग्रीटिंग घेतलं आणि त्यावरती खूप सुंदर मेसेज होता, फक्त माझ्या प्रियासाठी असं त्यांनी त्यावरती लिहिलं. ग्रीटिंग घडी घालून ठेवलं. सुंदर दोन गुलाबाची फुलं घेतली, भल्लं मोठं चॉकलेट घेतलं आणि तो गाडीवर बसणारच इतक्यात त्याला समोर एक कपड्याचं दुकान दिसलं. प्रियाला तसं कपड्यांचा फार शौक नाही, पण त्याला तिथला स्टॅच्यूला लावलेला इतका सुंदर ड्रेस इतका आवडला. बेबी पिंक कलरचा ड्रेस होता, मस्त अनारकली स्टाईल, खूप सुंदर, रिच. त्याने तो पाहिला आणि त्याला असं वाटलं की प्रियाला किती छान दिसेल. त्याने तो पटकन घेतला, पॅक केला, गाडीवर बसला आणि निघाला.
त्याला असं वाटत होतं कधी मी प्रियाला भेटतोय, कधी भेटतोय असं झालेलं. त्याने इकडे स्नेहाला फोन करून सांगितलेलं होतं, हॉटेलही बुक केलं होतं. त्यांनी तिला सांगितलं होतं तिलाही तिथे घेऊन ये आणि मी येतोय असं सांगू नको, कारण हे तिच्यासाठी सरप्राईज आहे. ठरल्याप्रमाणे डॉट अकरा वाजता प्रिया आणि स्नेहा तिथे आल्या. त्याला इतकं भारी वाटलं, इतकं भारी वाटलं की बास. प्रियानं त्याच्याकडे पाहिलं आणि पाहतच राहिली, कारण तिला अपेक्षितच नव्हतं. कारण दोन तीन दिवसापासून आकाशने साधा त्याचा फोनही उचलला नव्हता आणि तो डायरेक्टली तिला भेटायला आला होता, आणि तेही खूप सारे गिफ्ट्स घेऊन आणि इतका सुंदर गेटअप करून. वाव. पण प्रियाला यावेळी काही कळत नव्हतं. तिच्या भावना तिला मांडताच येत नव्हत्या. तिला आनंद झाला आहे, दुःख झालं आहे, काय झालं आहे काही कळत नव्हतं, कारण ती एका वेळी हसतही होती आणि रडतही होती. तिनं जगाचा कसलाही विचार केला नाही, डायरेक्ट जाऊन त्याच्या गळ्यात पडली आणि रडायलाच लागली चक्क. ती म्हणाली, आकाश किती रे वाट पाहिली तुझी, किती वाट पाहिली तू सांग ना. दोन तीन दिवस झाले आज तू माझा फोन उचलत नाही आहे, माझ्याशी बोलला पण नाही. नालायक, तुला यायचं होतं तर मला फोन करायचा ना, साधा मेसेज तर करायचा ना. तू मला नाही म्हणालास तरी चालेल रे, पण माझी मैत्री तोडू नको, आपला संवाद तोडू नको, मला तू हवा आहेस रे माझ्या आयुष्यात. आकाशने तिला शांत केलं आणि म्हणाला, अगं वेडाबाई, तूही मला आवडतेस गं, खूप जास्त आवडतेस, पण कधी कधी तोल जातो ना गं माणसाचा. कधीतरी कामाचा व्याप असतो, टेन्शन असतं, एखादा शब्द जातो. सॉरी गं, परत नाही होणार. गप वेड्या, सॉरी काय म्हणतोस? प्रेमामध्ये अशी सॉरीची काही गरज नसते. फक्त एक प्रॉमिस मला हवं आहे, पुन्हा गॅप करणार नाहीस, अबोला धरणार नाहीस. राग आला तर भांडशील, पण म ग गॅप करायचा नाही, गप्प बसायचं नाही. तुला जे वाटतं ते बोलत जा, भेटत जा रे कधीतरी. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. <laughs> I love you so much.